Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. टाळ मृदुंगाचा नाद, हरिनामाचा गजर. ब्रह्मचैतन्य श्री गुरु तात्यासाहेब वासकर महाराज यांची 27वी पुण्यतिथी भक्तिमय वातावरणात संपन्न. हरिभक्तपरायण राघू डोंगरे परिवाराच्या संत प्रेमाने वारकरी भारावले. शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड गावचा बिरोबा माळ वैष्णवांच्या भगव्या पताकांनी सजला होता. बिरोबा माळावरील प्रमुख रस्ते रांगोळ्यांनी आकर्षक बनले होते. रामकृष्ण हरीचा गजर प्रत्येकाच्या अंतकरणात भक्तीचा पाजर फोडत होता. टाळ मृदुंगाचा नाद मानवांसह वृक्षवल्ली आणि प्राणी मात्रांनाही मंत्रमुग्ध करीत होता. निमित्त होतं अर्जुनवाडीतील हरिभक्त परायण राघू डोंगरे, सौ सुशीला राघू डोंगरे परिवाराच्या वतीने आयोजित हरिभक्त परायण विठ्ठलदादा वासकर महाराज यांच्या आशीर्वादाने वैकुंठ सुखनिवासी ब्रह्मचैतन्य श्री गुरु तात्यासाहेब वासकर महाराज आबा यांच्या 27व्या पुण्यतिथी सोहळ्याचे. फाल्गुन शुद्ध 6 शके 1945 बुधवार 5 मार्च रोजी हरिभक्त परायण तुकाराम पवार धारवाडकर महाराज, हरिभक्त परायण पिलासाहेब देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वैकुंठ निवासी ब्रह्मचैतन्य श्री गुरु तात्यासाहेब वासकर महाराज आबा यांचा 27वा पुण्यतिथी सोहळा हरिभक्त परायण राघू डोंगरे परिवाराच्या निवासस्थानी भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सकाळी 8 वाजता श्री बिरोबा मंदिरातून दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. वारकरी विद्यापीठ खुपिरेचे विद्यार्थी वारकरी यांचा सहभाग दिंडी सोहळ्यात अनुपम भक्तिरसाचा वर्षाव करणारा ठरला. टाळ मृदुंगाचा नाद आणि रामकृष्ण हरीचा गजर यामुळे जणू बिरोबाच्या माळावर पंढरी अवतरल्याची अनुभूती येत होती. या दिंडीमध्ये विठ्ठल आणि विविध संतांच्या वेशभूषेतील भक्तगण लक्ष वेधून घेत होते. बिरोबा माळावरील प्रत्येक घरातील मायमाऊली तुळस आणि विनेकरी यांच्या चरणावरती जल अर्पण करून दिंडीचे स्वागत करीत होते. दिंडीतील ब्रह्मचैतन्य श्री गुरु तात्यासाहेब वासकर महाराज यांच्या प्रतिमेचे भक्तिभावाने दर्शन घेण्यात येत होते. ही दिंडी हरिभक्त पारायण राघू डोंगरे महाराज यांच्या निवासस्थानी पोहोचल्यानंतर हरिभक्त पारायण तात्यासाहेब वासकर महाराज यांची अधिष्ठान पूजा करण्यात आली. त्यानंतर हरिभक्त पारायण तुकाराम महाराज धारवाडकर यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. कीर्तनामध्ये हरिभक्त परायण तुकाराम महाराज धारवाडकर यांनी ब्रह्मचैतन्य श्री गुरु तात्यासाहेब वासकर महाराज यांनी वारकरी संप्रदायासाठी दिलेल्या योगदानाचे विवेचन केले. यानंतर ब्रह्मचैतन्य श्री गुरु तात्यासाहेब वासकर महाराज यांच्या अधिष्ठानावर पुष्पवृष्टी करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. माऊली भजनी मंडळ औरवाड कवठेगुलंद यांच्या भजनाचा कार्यक्रम, सामूहिक हरिपाठ, अभंग गायन असे अनेक धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले.
वारकऱ्यांना श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. ब्रह्मचैतन्य श्री गुरु तात्यासाहेब वासकर महाराज यांच्या प्रती डोंगरे परिवाराचे आस्था भक्ती पाहून उपस्थित वारकरीगण भारावून गेले, त्यांच्या भक्तीचे कौतुक केले. याप्रसंगी हरिभक्त परायण देवगोंडा उर्फ बंडू पाटील टाकवडे, श्रावणपायी दिंडीचे अध्यक्ष विनोद झुटाळ, उपाध्यक्ष राजू कोळी, विलास नंदीवाले, राजाराम गोदडे, धनाजी घाटगे, प्रमोद शेखदार, संजय पाटील, पिंटू डुबल, जगन्नाथ चौगुले, गजेंद्र माने, तुकाराम सोनवणे यांच्यासह मोठ्या संख्येने अर्जुनवाड, चिंचवाड, उदगाव, शिरडोनसह कोल्हापूर, बेळगाव, सांगली जिल्ह्यातील वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.